असेल तर हे देव सगळे चांदीचे आहे. तर एकदम बघा ना तुम्ही किती व्यवस्थित सगळे त्यांना वस्त्र. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तर आज सगळ्यात पहिले मी आधी माझा लुक दाखवते. मी स्कर्ट घातलेला आहे. तर हा मी स्कर्ट का घातला, तर माझी kity party आहे. तिथे आम्ही दर महिन्याला मैत्रिणी जमत असतो. छान वेळात वेळ काढून सगळ्याजणी येतात. तर खूप छान गेम होतात, छान मेनू असतो, स्वयंपाक खूप छान स्वयंपाक पण करतात. तर आम्ही आता सगळ्याजणी तिथे जमा होणार आहे. तर आज आमची थीम आहे म्हणजे स्कर्ट घालायचा होता, शॉर्ट थोडासा लॉंग. तर मग मी माझ्याकडे हा लॉंग होता म्हणून हा घातला आणि त्यावर हे व्हाईट वरचं टॉप घातलेलं आहे. तर हे कसं वाटतं हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आज बऱ्याच दिवसांनी मी पण निघाले, कारण की माझी खूप दगदग चालू होती. एवढा <laughs> आता काही सांगायची गरज नाही, एवढा बड्डे वगैरे झाला सर्व. तर मग म्हटलं चला आज थोडा वेळ काढूया आपल्यासाठी. तर आज संध्याकाळचे आता 5 वाजलेले. तर आमची 12 वाजताच असते दुपारी, कारण की मुलांमुळे जमत नाही. पण आज जरा थोडंसं रिलॅक्स आहे. तर त्यांनाही त्या ज्या ताई आहे त्यांच्याकडे जी पार्टी आहे त्यांना उद्या लग्न आहे. तर मग त्यामुळे आजच मी ठेवून घेते. म्हटलं ठीक आहे चालेल. तर ही kity party मी म्हणजे आज चांगले 3 वर्ष झालेले आमची kity party चालू आहे. एक संपली का आम्ही दुसरी पण स्टार्ट करत असतो. या निमित्त आपण सगळ्या मैत्रिणी जमतो आणि एकमेकांचे एक मैत्रिणीचा सहवास लाभतो आपल्याला. तर म्हणून ही kity party मी आज म्हणजे आज एवढ्या वर्षांपासून चालते आमची आणि खूप छान चालू आहे. तर आता गेल्या मी पुढे दाखवते तुम्हाला, आम्ही पुढे गेम आहे, <clears throat> मेनूमध्ये काय आहे मी तेही दाखवते. मी आता इथे पार्किंगमध्ये गाडी लावली आहे. तर हे बघा इथे पार्किंग आहे. तर मी वरती जाते, तुम्हाला दाखवते पुढे. तर मी आता आलेली आहे, त्यांची इथून एंट्री आहे. त्यांनी बघा किती सुंदर असा दिवा लावलेला आहे बाहेर आणि ते छोटंसं असं एक हे ठेवलंय मडकं आणि हे फूल ठेवलंय. तर मी तुम्हाला मध्ये दाखवते त्यांचं घर. तर हे त्यांचं घर आहे ताईंचं, त्यामध्ये आहे. तर आता आम्ही आलोय. तर फर्स्ट मॅडम आलेला इथे. तुम्ही यांना बघितलंच असेल, एक आम्ही डबा पार्टी केली तिथे. तर हे छान आहे, मस्त ताईंचं घर आहे. आणि ज्यांच्या घरी किटी आहे त्या आहे पार्वती ताई. <laughs> सगळे तुम्हाला माहितीच आहे, घाबरतच थोडं बोलायला. तर एक एक जसं येतील मी तसं तुम्हाला दाखवेल. भेटू नेक्स्ट. किचन दाखवते त्यांचं. तर हे बघा किती छान आणि एकदम प्रॉपर व्यवस्थित आहे.
ताईंनी मेनूमध्ये काय काय बनवलं मी त्यानंतर तुम्हाला दिसेलच. तर मी त्यांचा देवरा दाखवते, एकदम नाजूकसा आहे. तरी बघा, त्यांचे देव तुम्हाला एकदम असे छान ठेवलेले आहे. असेल तर हे देव सगळे चांदीचे आहे. तर एकदम बघा ना तुम्ही, किती व्यवस्थित सगळे त्यांना वस्त्र घातलेले आहे. हे बघा, बापरे, एकदम छान. हे बघा. असं सुंदर म्हणजे तिथल्या तिथे सगळं व्यवस्थित ठेवलंय, त्यांना वस्त्र घातलेले आहे. एक छोट्याशा किचनमध्ये त्यांनी छान देवाला जागा केली, तर छान आहे. आणि मी तुम्हाला इथे हॉल तर मी दाखवलंच तुम्हाला. तर इकडे त्यांचं गेस्ट रूम, इकडे बेडरूम वगैरे आहे. तर मी तुम्हाला गॅलरी दाखवते आता. तेव्हा किती छान ताईंनी झाडं पण ठेवलेले आहे. हे पहा. मस्त त्यांचं एकदम प्रॉपर काम आहे. आज दिसलं मला, आम्ही आज पहिल्यांदा त्यांच्या घरी आली आहे. तर बाहेरनं पण छान आहे, मस्त आहे, छान, एकदम सुंदर. तर ताईंनी welcome drink आणलेली इथे. ताई, कसं welcome drink केली तुम्ही?
पुदिन्याचं आहे.
पुदिन्याचं केलं का? हां. तर आता ताई आम्हाला सगळ्या देतील, आम्ही welcome drink घेऊ. बऱ्याचशा जणी यायच्या आहे, काही अर्ध्या रस्त्यात आहे. जशा येतील तशा मी दाखवेल. ह्या दोघी जणी दिसत असेल तुम्हाला. ही मेघा आहे, हिला तर तुम्ही बघितलंच आहे. ही सीमा आहे. <laughs> तर मी नेक्स्ट दाखवते.
फारुख, खूप छान बनवलंय welcome drink आणि टेस्ट पण खूप अतिशय अप्रतिम आहे. खूप सुंदर बनवले.
काय ग सीमा, तुला आवडलं का?
खूप छान झालेलं.
त्या मेनू पण तुम्हाला मी दाखवणारच आहे काय केलं त्यांनी. आणि खूप छान welcome drink केली त्यांनी, पुदिन्याची केली आहे, मस्त. आता मी घेते आणि दाखवते. आता इथे ताईंनी गेम ठेवलेला आहे. तर हा गेम कसा आहे तर आता ताई आम्हाला सांगतील. ताई, तुम्ही आम्हाला समजून सांगा पहिले काय करायचंय नेमकं.
30 सेकंड आहे.
हां.
एक एक उचलायचे.
तर हा बाउलमध्ये टाकायचा आहे. ओके. आम्ही मॅम, आम्ही आता गेम स्टार्ट करू. तो गेम कसा आहे तर आता सगळ्यात पहिले आम्ही सीमाला सांगितलं, तू स्टार्ट कर.
बसून घे.
सीमाने स्टार्ट केलंय. तर एक कॉईन आपला असा उचलून
कोणाचं तुझं?
त्यात टाकायचं आहे बाउलमध्ये.
2 मिनिटं.
ए हे
गेम स्टार्ट केलेला आहे. इथे टायमर लावलेला आहे. सीमा, टाक पटकन. तर सीमा बघा, दोन झाले तिचे कॉईन टाकून. सीमा, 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 सीमा.
50.
इकडे टाइम संपत आलेला आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3,
2, 1. तर तिने 6 कॉईन काढलेले.
पैसे मोजले तर 8 होता.
हा गेम खेळायला स्टार्ट करते. तर आता इथे आम्ही टायमर लावू. 1 स्टार्ट. मेघा आहे. हां, तर आता स्टार्ट.
ए इकडे ये बेटा.
1,
1, 2,
चटकतच का तुम्ही?
2, 3, 3, 3, 4, 3,
2 झाले आहे.
हाताने घेऊ का?
3, 3, 3, 4, 4, 4.
तर दिसतं तेवढं अवघड वाटतं ते. ते का गं सोपं वाटतं ना, पण
पण खूप सोपं नाही ते. 5.
6 6 6 6.
बस बस, झालंय झालंय लगेच.
आमची निशा स्टार्ट करते, अजून स्टार्ट नाही झालंय. ओके, चलो रेडी. निशा स्टार्ट केलंय.
इझी वाटतं पण ते इझी नाहीये
इझी नाहीये, खरी गोष्ट आहे. आमच्या पारो मॅमने कुठून काढलाय गेम कोणास ठाऊक, अवघड आहे.
आणि अवघड आहे खूप. दिसतो तसा तो.
नाहीये, दिसतं तसं नसतं. जग फसत नाहीये, पण छान आहे गेम, छान आहे, मजा येते. शेवटचे 6 seconds. 5, 4, 3, 2, 1, stop.
6 7 काढलेले आहे मी.
आणि अशा रीतीने आमची निशा जिंकलेली आहे.
तर आता कोण बाकी? आता पार्वती ताई बाकी आहे, त्या खेळतील. अश्विनी ताई पण खेळतील. मग पार्वती ताई खेळताय आता. त्या गेममध्ये त्या पण खूप एक्सपर्ट आहे. आता त्यांनीच गेम शोधलेला आहे हा. बघू त्या जिंकतात का. 2 झालेले आहे कॉईन. वा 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 वा. 3. इकडे मिनिटं चालू आहे. छान छान छान.
6, 5, 4, 3, 2, 1.
4, 3. Stop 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 stop. किती कॉईन काढले?
तुझे किती झाले होते?
6 कॉईन काढलेले. तिघी जणींनी 6 कॉईन काढले आतापर्यंत. तर ताई आता दुसरा गेम आम्हाला सांगताय कसा खेळायचा आहे तो.
अरे किधर गया 4? घूम गया.
निकल निकल
ओके,
निकल.
मिल गया, मिल गया.
42.
40 आणि आता 2.
ओके, ओके, म्हणजे हां.
तुला कसं कळेल हरते?
हा नंबर किती वेळा लागतो ते ना, टू तेवढा वेळा.
टू. 42.
हां, म्हणजे 42.
किती असं होतो.
हा.
अजून एक
हां,
एक.
उचलायचा.
ओके.
एक 75 आली.
वेळ वेळेत वेळेत.
ओके.
अच्छा, ऐसा गेम है क्या? मस्त है.
छान छान,
हो.
मस्त गेम है हा, छान.
मस्त गेम आहे. चला, आता कोण बसतंय पहिले?
बस होतो.
अश्विनी ताई बसा ना, तुम्हीच बसा.
अश्विनी ताई बस.
तुम्ही लेट आल्या ना, तर ही
बस ना इथे, बस ते खाली बस.
पहिला नंबर शिक्षणही त्यांना छान, उलट चांगला
शिक्षा तुम्हाला आहे.
पहिले ट्राय.
पहिला
बस.
हा, आणि मग आपण बघून घेऊ नाही का जरा कसं खेळताय ते.
हा, असं पूर्ण घे हा, म्हणजे त्या पण येऊ दे मस्त असं सगळ्यांना.
हे आपणच मनाने काढायचं का नंबर त्यातला?
हो, तुम्ही तुम्ही मला शोधायचं नाही, फटाफट एक एक उचलायचं.
इकडे सीमाचा डान्स चालू आहे. तिचं चालू असतं नाही का डान्सिंग डुन्सिंग.
गेम कधी स्टार्ट होईल?
30 सेकंड.
30 सेकंड.
ते करतील ना, स्टार्ट करतील, तू हे कर. हा, काय गाणं लाव.
तर आपण खूप बायका आपण बिझी असतो पूर्ण आपल्या संसारामध्ये.
आधी एक नंबर.
थोडासा आम्ही महिन्यातून एक दिवस आपल्यासाठी आम्ही नेहमी काढत असतो आणि गेम खेळत असतो, म्हणजे एकमेकींना भेटतो त्यानिमित्ताने आम्ही.
टाइम तो बघ, अजून स्टार्ट नाही झाला. नाही, मग टाइम स्टार्ट झाल्यावर. नाही, ते नाही, पहिला
तर
पहिला पहिला
55 नंतर टू.
ताईने 52 असा हे काढलाय नंबर. तर आता तसे पत्त्यांचा नंबर काढायचा आहे.
बाई बाई बाई, टाइम तरी आहे.
तर त्या खूप स्पीडमध्ये आहे सध्या.
नाही.
पटापट पटापट पटापट, ये आला 50.
हा, फाय आली, आता टू काढा.
हां, आता 2 काढायचा आहे.
9, 8, 7, 6, 5, 4, 3,
त्याचे पण मिनटं आहे लावलेले आम्ही.
कुठे गेला माझा टू?
2, 1.
बापरे बापरे.
टू आला. हा, परत एक चल.
नाही, झालं, संपलं.
स्टार्ट करते.
वन. हा, वन आली ना पहिला.
नाही, आता सोड.
नाही नाही, हे आलं ना वन.
वन म्हणजे एका का?
टू काढा.
छान, पार्वतीताईंनी त्यांना सांगून दिलेलं आहे अशा प्रकारे त्या
टू वन आला.
टू. परत एक
अय्या सीमा, आता 1 1 1.
Good good good, very nice. One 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 one.
ती पण छान आहे गेममध्ये खेळायला.
हा, वन. अजून एक उचला.
अय्या बाबा बाबा बाबा, इकडे आपले सेकंद चालू आहे.
5, 3,
30 30 30.
2, 1.
three.
Stop stop stop.
तीन झाली.
छान छान. सीमा अशा प्रकारे विनर आहे. <laughs> तर आता कोण बसते नेक्स्ट? मेघा बसते.
हे घ्या. ॲड्रेस सांगा मला वाटलं.
ती बेडरूम मध्ये दोन्ही साईडनी दोन लागलेले आणि समोरची.
बसली. <laughs> चला
स्टार्ट.
13 1, पटपट पटपट. 7 काढायचं आहे तिला. ती पण पटपट काढतीये.
गया.
जे गेलं ते सोडून द्या.
अजून एक.
संपला.
Stop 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 stop.
दोन.
Start केलाय गेम.
Start one.
तुम्हाला कदाचित वाटत असेल, कदाचित वाटत असेल तुम्हाला का मग आम्ही मॅम मॅम का म्हणतोय, कारण की आम्ही यांच्याकडे योगा क्लासला आहोत, म्हणून आम्ही त्यांना मॅम मॅम करत असतं. ते आम्हाला नेहमी म्हणतात मला मॅम म्हणू नका.
6.
पण आम्ही मॅम म्हणतो पटकन मॅम.
अजून एक उचला. 54.
सीमा खूपच. 36.
निशा निशा.
हे पांडुरंग.
नंबर
थ्री आला, थ्री आला, थ्री आला, थ्री आला.
6 6 6 6. ढूंढो.
जोकर नाही चालत का?
ढूंढो रे साजना.
Stop stop stop.
6.
अशा रीतीने
निशा
गेम पूर्ण.
चला आता ताई खेळते.
तुम्ही खेळणार का?
हो, झालं.
मला आजचा मेनू मी दाखवते काय काय ताईने केलेलं आहे. तर किती सुंदर प्रकारे बघा त्यांनी डिश इथे ताटा वाढली आहे.
ती चटणी छोटी आणते मी तुम्हाला.
इथे सांबर केलेलं आहे. बघा तुम्ही मेनू मध्ये काय काय आहे मी दाखवते. इकडे सांबर आहे, इकडे चटणी आहे. पार्वती ताई, ही चटणी म्हणजे खोबऱ्याची केली का तुम्ही?
खोबऱ्याची.
आणि इकडे मेंदूवडे आहे. तर आजचा मेनू असा आहे. खूप सुंदर त्यांनी एक छान इथे ताटा लावलेला आहे. सगळं छान तर सर्व करताय. तर मी इकडे दाखवते, इकडे इडली आहे. त्या साऊथ इंडियन आहे म्हणून इकडे त्यांचं तुमचं स्पेशल आहे ना मेनू हा, म्हणून त्यांनी आज हा बनवला आहे.
हो.
तर एकदम सुंदर छान मॅम आम्हाला सर्व करताय. <laughs> आता आम्ही मस्त ताव मारणार आहे.
वेगवेगळ्या ह्या दोघी पिंक.
सगळ्यांना खूप भूक लागली. यांच्या इकडे फोटोशूट चालू आहे. यांना फोटो काढायला खूप आवडतात. सीमा तर तुम्ही बघितलीच असेल, खूप नटखट आहे ती, ती फोटोच काढत असते नेहमी.
सोलकढी कशा टाकायची? वाटीत देऊ का सोलकढी?
सोलकढी नाही ती.
मग
आहे.
कंदी रबडी.
अच्छा, वाटीत देऊ.
आता असं असं असं.
तर इकडे छानसं असं आमचं ताईने आता वाढून झालेलं आहे बघा. किती सुंदर प्रकारे छान ताट वगैरे छान वाढली आहे. मॅम इकडे खूप हेल्प करताय.
त्याच्यातच राहणार त्याच ॲपमध्ये.
त्यांच्या त्या खास मैत्रीण आहे, <laughs> त्यांचे स्टुडंट पण आहे. आणि इकडे अजूनही फोटोशूट चालू आहे. तर आता मला सिरियसली भूक लागली आहे. 9 वाजत आले. तर म्हटलं चला आता पटकन खाऊ आणि घरी पण लेट होईल मग जायला. तर पुढे दाखवते.
तर सॉरी, मी तुम्हाला म्हटली होती का ही सोलकढी आहे, पण ही गुलकंदाची रबडी आहे.
रबडी आहे.
तर आता तुम्हाला ताई सांगेल ही रबडी कशी तयार केली. ताई, थोडंसं सांगा.
मी बाहेरून गुलकंद आणली, मग दूध आटवली घरी आणि त्याच्यामध्ये ते गुलकंद पाण्यामध्ये मिक्स करून हे करून मग ते दुधामध्ये टाकले.
हां, म्हणजे खूप इझी आहे ही.
हो.
म्हणजे वाटेल तशी अवघड नाहीये. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
नाही आवड नाही.
हे बघा, तर आम्हालाही वाटलं होतं सोलकढी, पण त्या बोलल्या ही रबडी आहे.
दूध आहे.
हे बघा, एकदम छान. आणि ही आपली चटणी आहे.
चटणी.
तर ही मी त्यांना रेसिपी विचारेल, कारण की हा त्यांचा स्पेशल मेनू असतो. आपलं हे असो सांबर, खोबऱ्याची चटणी, इडली. तर मी त्यांना नक्कीच विचारेल, कारण की हे बघा, तुम्ही बघू शकता, जरा वेगळंच आहे, छान. म्हणजे त्यांच्या पद्धतीने आणि हे घरी केलेले आहे सगळं त्यांनी. ताई, घरी केलं ना सगळं तुम्ही?
हो.
हा. <laughs> तर आता आम्ही सगळे जेवायला बस, सगळ्यांना खूप भूक लागली आहे. ह्या दोघी इकडे बसल्या आहे, कारण की यांचा उपवास आहे, तर मग त्या तिथे बसल्या आहे, आम्ही इकडे बसलोय. टेस्ट घेते सोल आपली हा गुलकंदाची रबडी.
गुलकंद रबडी.
तर आता ही टेस्ट घेते. मस्त, काहीतरी युनिक आहे, मस्त आहे, खूप छान आहे. मी त्यांच्याकडून ही रेसिपी नक्कीच घेईल आणि थोडं ट्राय पण करेल. जर एवढी इझी असेल, त्या म्हणताय खूप इझी ही आणि खूप टेस्टी. तुला आवडलं का? खूप छान. तिने अजून काही खाल्ली नाहीये, पण <laughs> दिसण्यावरती खाणारच आहे ती, ताव मारणारच आहे आणि तिला आवडतं नाही का गोड खायला.
माझी तर संपली सुद्धा. खूप सुंदर झालंय.
मस्त. नाही का, आम्ही फक्त किटी आणि एन्जॉयच करतो. आज ताईनी म्हणजे आम्ही रिटर्न गिफ्ट्स पण देतो. तर आज ताईनी बघा तुम्ही किती सुरेख अशा या ताटा दिल्या आणि याच्यावर डिझाईन बघा तुम्ही. ह्या देव तुमचे जगन्नाथजी.
जगन्नाथ.
बघा किती सुंदर ही सगळ्या रिटर्न गिफ्ट ठेवले त्यांनी, खूप छान आहे. करा ताई हळदी कुंकू. तर त्या हळदी कुंकू करताय. जी आपली संस्कृती आहे <laughs> सगळे एकदम प्रॉपर, म्हणजे याच्याशिवाय आपल्याला खरंच सांगते शोभाच नाही. हळदी कुंकू हा आपला खूप एक महत्वाचा भाग असतो. एकमेकांना हळदी कुंकू करणे. <laughs> खूप छान मस्त केलंय ताईंनी आजची, खूप अरेंजमेंट छान केली. छान हा ना मॅम? जेवण आपलं नाश्ता वगैरे जेही असेल खूप छान सगळं केलं होतं.
आणि आम्ही प्रत्येक किटीत आम्ही शक्यतो काही ना काही प्रत्येक जणीने आम्हाला गिफ्ट दिलेले आहे, आम्ही देत असतो. घरी आल्यावर काही ना काहीतरी रिकाम्या हाताने तर आपण पाठवणार नाही, तर काही ना काहीतरी एक छोटीशी वस्तू आम्ही त्यांना सगळ्यांना भेटवस्तू म्हणून आम्ही देतच असतो असं.
<laughs> तर बऱ्याचशा जणी आम्ही 11 जणी आहोत, हा ना मॅम? पण 4-5 जणी अजून आल्या नाही. काही ना काही काही कामं असतात, कोणी गावी गेले, अजून मुलांना सुट्ट्या आहे.
आणि आम्ही पण म्हणजे वर्षभरात आम्ही आमचे ॲक्च्युली या सगळ्या माझ्या योगामध्येच काही मैत्रिणी झालेल्या आहेत. ह्या पण आम्हाला जॉईन झाल्या आहेत. त्याच्यामुळे किटी तर माझी खूप वर्षापासून आम्ही चालूच असते. दरवर्षी आम्ही एखादी पावसाळी ट्रिप करतो किंवा एखाद्या लॉंग ड्राईव्हवर पण जातो. 3-4 दिवसाची मोठी सुद्धा आम्ही ट्रिप करतच असतो. मंगळागौर होत असते आमची न्यू इयर पार्टी. वर्षापासून मी मंगळागौर पण दरवर्षी आम्ही घेतच असतो. खूप छान छान, खूप आम्हाला छान रिस्पॉन्स सुद्धा मिळतो. न्यू इयर पार्टी पण माझी खूपच जोरात होते. यावर्षी आम्ही रेट्रो थीम केली होती. आता यावर्षी पण आम्ही काहीतरी निशाच्यासाठी मागच्या वर्षी पार्टी झाली होती, तर यावर्षी सुद्धा आम्ही एखादी पार्टी, छोटीशी पार्टी करण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करेल मी.
<laughs> तर मॅम त्यांना बोलायला छान जमतं आणि छान त्या सांगत असतात नेहमी आणि महिन्यातून आपण एकमेकांना छान वेळ दिलाच पाहिजे.
भेटतो. आणि नेहमीच्या आपल्या जबाबदाऱ्या असतातच, आपल्या दिवसभर काही ना काही काम असतं. आज पण या सगळ्याजणी जॉब करून आलेल्या आहेत, ही मोठी गोष्ट आहे. सगळ्याजणी काही ना काही काम करता आहेत आणि त्याच्यातून स्वतःसाठी वेळ काढतायत आणि येत आहेत, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि महिन्यातून साधारण आपल्याला स्वतःसाठी आपण 2-1 तास तरी आपण दिलेच पाहिजे. आणि त्याच्यातून तुम्हाला संपूर्ण फोटो म्हणा, रील्स म्हणा, हे आम्हाला पूर्ण महिनाभर ते आम्हाला एक मिळून जातं की त्याच्यावर आम्ही अख्खा महिना आम्ही ओढतो आम्ही.
<laughs>
आणि परत त्या दिवसाची परत वाट पण बघतो की परत कधी आपण भेटणार आहोत त्याच्यासाठी.
त्या दिवसाची वाट पण बघतो. आनंद
आणि सगळे असं काही ना काही आमची ऍक्टिव्हिटी चालूच असतात खूप. मेघा ही सगळ्यांची तुमची ओळख करून देते. तर ही मेघा आहे, ही नाशिकमध्ये जिल्हा परिषद आहे, तिथे ही जॉबला आहे. तर आहे, तिला म्हटलं तुला काही दोन शब्द बोलायचे तर बोल, तर ती म्हणे मी बोलते.
माझी मैत्रीण आहे डिअर फ्रेंड निशा, अत्यंत हौशी आहे, खूप नाचण्याची वगैरे हौस आहे, रील्स वगैरे सामाजिक गोष्टींमध्ये पण खूप पुढाकार घेते. बरेच कार्यक्रम वगैरे ती अटेंड करते, मंगळागौर वगैरे, इतर किटी पार्टीचं वगैरे नियोजन वगैरे, रील्सचं नियोजन सगळं ती करते आणि सगळ्यांना आनंद देते छानपैकी. तर खूप सुंदर तिचे रील्स वगैरे असतात, तर तिच्या रील्सला लाईक करा, शेअर करा आणि खूप आनंदी आहेत असा आनंद मला सबस्क्राईब करा. खूप छान, thank you.
तर अश्विन ताई तुम्हाला बघितलंच असेल, ह्या एक कंपनीमध्ये जॉबला आहे. काय जॉब आहे ताई तुमचा?
मी रॅनटेक मल्टीट्रेड कंपनीमध्ये जॉबला आहे.
आहे जॉबला.
ॲग्रिकल्चरचं प्रोडक्ट तयार होतं आमच्या कंपनीत. तर निशा ही माझी फ्रेंड या
याच्या अगोदर तुम्ही बोललेलं आहे, त्या इमोशन थोड्या झाल्या होत्या.
योगाच्या मॅडममुळेच झालेली आहे आमच्या या हेमा मॅडममुळे.
हा.
हेमा मॅडममुळे मी, निशा आणि सीमा आम्ही तिघे जणी बेस्ट फ्रेंड झालेलो आहोत.
तर जेव्हा आम्हाला सीमाच्या घरी इन्व्हिटेशन होतं, जेव्हा लंच, तेव्हा आम्ही तिच्या घरी भेटलोच होतो. तेव्हा ताईंनी छान, खूप छान गप्पा मारल्या. सीमा तर तुम्ही प्रश्नच नाही ओळखतात. म्हणजे काही तुला सीमा बोलायचंय? सीमा ही एका तुम्हाला मी बोलली होती, सीमा जॉबला आहे, तर ती हॉस्पिटलमध्ये आहे अकाउंटंट म्हणून.
अकाउंटंट आहे मी आणि मॅनेजमेंट पण बघते मी सगळी.
गेले आता 15 वर्ष मी सर्व्हिस करते आणि मी पण योगा जॉईन केला होता मॅडमकडे. त्यावेळेलाच माझी निशासोबत भेट झाली आणि अश्विनीसोबत. पण नंतर आमचं एक मंगळागौर होती, त्यामध्ये मला हिची मेघाची मैत्रीण झाली, माझी ओळख झाली.
मेघाची मी त्यांची ओळख करून दिली.
आणि त्यानंतर आमच्या किटीमध्ये ह्या सगळ्या नवीन माझ्या मैत्रिणी आहे, पण त्या पण छान झालेल्या आहे. वर्षभर खूप छान आमची सोबत झालेली आहे. आणि आम्ही ह्या दिवसाची इतकी वाट बघतो आतुरतेने की हा क्षण म्हणजे असं वाटतं की काहीतरी एक महिन्यातून एक आपला मोकळीक असते आणि त्यावेळेची आम्ही वाट बघतो, खूप एन्जॉय करतो, खूप धमाल करतो. असं वाटतं तो दिवस जायलाच नको.
तर खूप साऱ्या सीमा पण छान गप्पा मारते.
<laughs> खूप मजा करतो.
तर ह्या अर्चनाताई आहे, तर ह्या ड्रेस स्टिच करतात, तर हा Fashion designing आहे त्यांच्याकडे, बरंचसं काम, त्या खूप त्यांचं बिझी शेड्यूल असतं.
Fashion designer.
तर हा जो म्हणजे ते आपले स्कूलमधले ड्रेस असतात. तर असं सगळ्यांची आज सगळ्यांची तुम्हाला माहिती मिळालीच असेल. सगळ्या जॉबवाल्या आहे ते पण वेळात वेळ काढून सगळ्या जणी आल्या आणि बऱ्याचशा मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे 4-5 जणी आले नाही, आम्ही पूर्ण एक आपण 11 जणी आहोत. तर असं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा, तर एंड आम्ही मॅम तर आज आम्ही छान गप्पा मारल्या. तुम्हाला हा व्हिडिओ मी म्हटल्याप्रमाणे कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.